श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Marathi Gruhini special चॅनलमध्ये. लवकरच नवरात्र येणार आहे. नवरात्रीमध्ये प्रत्येकजण उपवास करतात, काही जण घट बसवतात, काही जण मंगल कलश स्थापन करतात कुलदेवतेचा, काही जण अखंड दिवा लावतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अखंड दिवा नवरात्रीमध्ये कसा लावायचा, त्याचबरोबर तेल कोणतं वापरायचं, वात कशी बनवायची, जर तुम्ही अखंड दिवा घरात लावू शकत नसाल तर काय करायचं, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, त्याचबरोबर शेअर करा. तर सर्वात अगोदर ज्या जागेवर अखंड दिवा लावायची जागा स्वच्छ पुसून घ्यायची. तुम्ही देवघरातसुद्धा लावू शकता. आणि अगोदर मी जागा स्वच्छ पुसून घेतली, तिथे खाली स्वस्तिक काढून त्याच्यावरती पाट मांडलेला आहे, पाटावरती लाल कपडा टाकलेला आहे, बाजूने रांगोळी काढलेली आहे, कुलदेवतेचा फोटो ठेवलेला आहे, दोन जोडपानं ठेवलेले आहेत, त्यावरती थोडीशी तांदूळ आणि गणपती स्वरूप सुपारी ठेवून एक नाणं ठेवलेलं आहे आणि सुपारीची गणपती समजून पूजा केलेली आहे. त्याच्यावरती हळद कुंकू आणि अक्षता टाकलेले आहेत. त्यानंतर एक फूल ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने गणपतीची पूजा करून आपण पूजेला सुरुवात करायची आहे. तर सर्वात अगोदर आपण संकल्प करणार आहोत. आपल्याला उजव्या हातावरती पळीने पाणी घ्यायचं आहे, चमच्याने पाणी घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. पहिल्यांदा पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः आणि ते पाणी प्यायचं. नंतर ओम नारायणाय नमः आणि तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असं म्हणून ते पाणी प्यायचं आहे. चौथ्यांदा पाणी घेतल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला थोडेसे अक्षता, हळद कुंकू आणि एखादं फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. तर इथे मी माझं नाव घेईल, तुम्ही तुमचं नाव घ्यायचं आहे. जर तुम्हाला गोत्र माहिती असेल तर तुमचं गोत्र बोला, गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र असं बोलायचं आहे. मी रमा काश्यप गोत्राची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकलगृह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत इथे तुम्ही ज्या सेवा करणार आहात त्याचं नाव घ्यायचं आहे. अखंड दीप प्रज्वलन करणार आहे, त्याचा संकल्प करीत आहे. असं बोलून हातातील पाणी, अक्षता हे आपल्यासमोर जे आपण छोटंसं ताट ठेवले त्याच्यामध्ये सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा संकल्प आपण सोडलेला आहे. आता हे पाणी आणि हे जे काही अक्षता फूल आहे ते आपण झाडांना देऊ शकतो, झाडांच्या मुळांशी टाकू शकतो. तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे किंवा तुम्हाला एखादा मंत्र येत असेल तर तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आता आपण स्वस्तिक काढायचं आहे. तर अक्षता म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे जे तांदूळ आहेत ते आतल्या दिशेने अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. जे तांदूळ तुम्ही इथे स्वस्तिक काढण्यासाठी घेताय ते अशा पद्धतीने आतल्या दिशेलाच आपल्याला ठेवायचे आहेत.
तर हे असे पहा, मी बाहेरून आतमध्ये असे हे तांदूळ ठेवते आहे आणि स्वस्तिक काढत आहे. कधीही स्वस्तिक काढताना स्वस्तिकला मध्ये असं आपण कट करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने हे स्वस्तिक काढून आपल्याला पूर्ण करायचं आहे. म्हणजे जेही आपण स्वस्तिक काढताना रेषा आपण मारतो, रेषा जो जोडतो आपण, ते आतल्या दिशेला आपल्याला ह्या रेषा जोडायच्या असतात. अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर वरतीसुद्धा आपल्याला ह्या दिशेला करायचं आहे, बाहेरून आतमध्ये अशा पद्धतीने. ही स्वस्तिक काढण्याची योग्य पद्धत आहे. मी तुम्हाला तांदळाने स्वस्तिक काढायचं दाखवलेलं आहे. जर तुम्ही हळदी कुंकवाने स्वस्तिक काढत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने बाहेरून आतल्या दिशेला हे स्वस्तिक काढायचं असतं. स्वस्तिक काढल्याच्या नंतर आतमध्ये सुद्धा आपल्याला डॉट द्यायचे आहेत, टिपके द्यायचे आहेत, ते सुद्धा शुभ असतं, तरच आपलं हे स्वस्तिक पूर्ण होतं. तुम्ही इथे अष्टदलसुद्धा काढू शकता. आपण या अगोदर अष्टदल कसं काढायचं ते सुद्धा पाहिलं होतं. अखंड दिवा लावताना मी इथे स्वस्तिक काढत आहे, पण जेव्हा मी मंगल कलशची स्थापना केली तेव्हा मी तिथे तुम्हाला अष्टदल कसं बनवायचं तांदूळ ते दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आता वात कशी बनवायची, तर वात अशी घ्यायची आहे. त्याचे 9 दिवस आपल्याला वात पाहिजे, तर एवढी वात पुरे होते. पातळ असा हा आपण कापूस घेतलेला आहे. त्यानंतर तो कापड अशा पद्धतीने वळवायचा आहे. 2 ते 3 वेळा आपल्याला अशाच पद्धतीने ही वात तयार करायची, म्हणजे वळवायची आहे. म्हणजे छान अशी ही वात तयार होते आणि जास्त दिवस ही वात राहते. जर एकदा तुम्ही वळवली आणि लावली तर ही वात पटकन जळते, तर असं नाही करायचं. 3-4 वेळा असं वळवायचं, म्हणजे छान ही वात मजबूत होते आणि छान जळते. तर आपली ही वात तयार आहे. पहा, इतकी ही वात झालेली आहे. तर पहा, ही मी पंती घेतलेली आहे. यावरती अशा पद्धतीने झाकण असतं, यामुळे आपण फॅन जरी लावला असेल तरी वात जळत राहते, भिजत नाही. तर ही खूप फायद्याची आहे. मी छोटी घेतली, तुम्ही यामध्ये मोठ्यासुद्धा मिळतात, ती घेऊ शकता. आणि ही वात कमी जास्त आपण करू शकतो. मी कमीच ठेवते जेणेकरून ती जास्त वेळ चालेल. आता तेल कोणतं वापरायचं, तर तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, तिळाचं तेल पण वापरू शकता. घरी जे तेल तुम्ही वापरता ते तेल तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे तयार झालं. काही जण यामध्ये भीमसेनी कापूरसुद्धा टाकत असतात. तर आपण जो स्वस्तिक तांदळाने काढलेला होता त्याला हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर हे असं ठेवायचं आहे.
या दिव्याला खाली दुसरं काही प्लेट ठेवायची गरज नाही, कारण की ते ऑलरेडी प्लेट त्याच्याबरोबरच आहे. त्यानंतर दिवा लावायचा आहे आणि त्याला हळद कुंकू अक्षता टाकून फूल एक ठेवायचं आहे आणि त्याच्या पाया पडायची पूजा करायची आहे. तुम्ही इथे छान असं सजवू शकता फुलाने, मग सजवलं ना मग खूप छान वाटतं. तर मी इथे फुलाने याला सजवून घेते. काही जण मातीची पंती लावतात, तर काही जण दगडाचा दिवा लावतात. मग अशा वेळी तुम्हाला जर मातीची पंती किंवा दगडाचा दिवा असेल तर पाण्यामध्ये एक दिवस ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी वापरायचा आहे. जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला अखंड दिवा लावायची खूप इच्छा आहे पण तुम्ही लावू शकत नाही, काही जण कामाला वगैरे जातात, तर अशा वेळी अखंड दिवा लावणं त्यांच्याकडून शक्य नसतं. तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही मंदिरामध्ये तेल किंवा तूप देऊ शकता अखंड दिव्यासाठी. जर तुम्हाला दिव्याची काजळी जर आलेली असेल, ती काजळी काढायची असेल तर छोटासा चिमटा मिळतो, त्याच्या सहाय्याने तुम्ही काढू शकता. दिवा जर चुकून विझला तरी काळजी करायची नाही, पुन्हा तुम्ही तो दिवा लावू शकता. कारण की आपण नवरात्रीमध्ये देवीची पूर्ण भक्तिभावाने पूजा करत असतो, त्याच्यामुळे काहीच अनिष्ट आपल्याबरोबर होत नाही. जे काय होतं ते सर्व चांगलंच होतं. अखंड दिवा लावण्याचे नियम. अखंड दिवा जमिनीवर ठेवू नये. अखंड दिवा लावताना संकल्प करावा आणि त्यानंतर अखंड दिवा लावावा. जोपर्यंत घरात अखंड ज्योत पेटत राहील तोपर्यंत घर एकटे सोडू नका. गलिच्छ हाताने अखंड ज्योतीला स्पर्श करू नये. अखंड ज्योतीसाठी तूप, तिळाचे तेल, मोहरीचे तेल, कोणतेही तेल चालेल. जर तुम्हाला घरात अखंड ज्योती प्रज्वलित करता येत नसेल तर मंदिरात जाऊन ज्योतीला तूप किंवा तिळाचे तेल दान करा व तुम्ही 9 दिवस मंत्राचा जप करा. अखंड ज्योतीमध्ये कापसाऐवजी रक्षासूत्र वापरतात. वात जास्त लांब ठेवा म्हणजे ती 9 दिवस जळत राहील. अखंड दिवा जर तुम्ही देवीच्या इथे लावणार असाल तर तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूस ठेवा आणि तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला ठेवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.